Avchitwadi.
Sugandha, ए Sugandha, काय चाललंय?
काय हो?
आवरलं काम का?
अहो कामच आवरत होते ते किचन आणि ते धुवायचं बाकी. तुम्ही आज का बरं इकडे एवढं सकाळी आले? आणि हे काय
अरे तुझं गोड तोंड करायला आलो मी.
काय काय राहिलं काय सुरेखाला?
हो नाही हो, तसं काही मनात बी आणू नका. हे घ्या.
परत एकदा लग्न करायचा विचार करताय काय?
नाही हो घे. मी आहे ना, कसं आहे आता माझं दुकान एवढं चांगलं चालतं, तुम्ही माझे ग्राहक आहेत परमनंटली, बरोबर आहे की नाही?
हा हा हा.
म्हणून सगळ्याला एक एक बॉक्स मोतीचूर लाडूचा.
अयो खरंच होय?
हा, आणि सगळ्यात महत्वाचं इलेक्शनला उभा राहणार आहे तर लक्ष राहू दे थोडंफार.
अयो तुम्ही होय?
आता तू नाही म्हणली.
ऐका ना, तुम्ही एकदा निवडून जर आले ना, पहिले माझ्या घरासमोरचा चिखल आहे ना, ये बघ सगळी ते बरबीर टाकायची. हा.
अरे भर नाही, डायरेक्ट पेल्विक ब्लॉकच बसून देतो गट्टू, ताणच नाही, ते कॉन्क्रीट तरी फुटत राहत.
आता आम्ही तुमच्या सोबत, तुम्ही टेन्शनच घेऊ नका आता.
लक्षात राहू दे. उगा तू नाही म्हणली म्हणून नाही तर तुलाच मला सरपंच करायचं होतं, पण तू माघार घेतली, आता मला पर्याय नाही.
हा. अहो नको नको, आता नवरा नाही म्हण, जाऊ दे चला.
बरं बरं जाऊ दे, लक्ष, हा विषय नाही, लक्ष राहू दे.
तुम्ही झाले काय आणि मी झाले काय.
हा चल.
हा.
आता deputy ला देतो म्हणजे झालं. ए ठीक आहे,
तो शामराव काय deputy बिपुटी धर नाही काय टाइम आहे
deputy ला बोलू ना. हे वसकतो का म्हणून तू? अरे तुमच्यासाठी आलो होतो.
आमच्यासाठी?
मग घे घे मोतीचूरचे स्पेशल लाडू आहे, तू बी खाय आणि deputy ला बी दी.
काय
काय
काय लॉटरी बिटरी लागली काय?
अरे लॉटरी नाही, आपले जे गिरायक आहेत ना सगळे दुकानाचे, त्यांना प्रत्येकाला घरोघरी आपली एक भेट म्हणून देतोय.
मग हा हा असं होय.
आणि दुसरी गोष्ट, इलेक्शनला उभा राहणार आहे तेव्हा माझा खास कार्यकर्ता म्हणून तू सोबत राह माझ्या.
हा हा हा
तुला सांगतो, खायची आणि पियत असलं तर प्यायची बी चंगळ करून टाकीत होती.
नाही खायची होईन पण प्यायची ना, तो चहा देऊ ना, चला ना.
नाही चहा बी नको आता मला, अजून खाबर वाटायची.
वहिनीला सांगतो नाश्ता करायला.
अरे नको, काही नको, बास झालं एवढं प्रेम हे वाटायचं अजून मला. आणि झालंच ना, तुला सांगतो, मी जर झालो ना सरपंच तर तो लग्न धाम धूम धडकत लावून देतो, टेन्शन घेऊ नको.
हा अरे वा, इथले बोलले इथलं. चालतंय चालतंय.
जालू, ए मित्रा जालू, ए जालू. हो रुपावणी, तुम्ही इकडे आहे का? जालू कुठे आहे?
त्यांनी रानात गेल्यात का हो?
सकाळीच गेला का आज?
हा.
बरं आहे बरं आहे, कामाला जातोय ना तेच चांगलं आहे, राहिला तर कुठं ना करतो.
हम्म.
बरं हे बघ,
आता काय आणलं?
मोतीचूरचे लाडू आणलेत. कसं आहे, तुम्ही माझे खातेदार आहेत, बरोबर आहे की नाही?
अय्यो.
प्रत्येक खातेदाराला लाडू.
मग ह्याचे काय पैसे द्यायचे का आता?
येडबीड लागला का काय तुला? प्रेमाने आणलेत. जालूला म्हणलं आवडतेत आणि तुलाही आवडतेत, म्हणलं चला घरीच नेऊन द्यावा आपण, बरोबर आहे की नाही?
हा, फुकट आहे म्हणलं होते, आवडते मग लय आम्हाला. <laughs>
रुपावहिनीचा स्वभाव लय बा, तोंडाच बोलून मोकळा होत्यात लगेच.
हा, मग काय माग नाही बोलायचं.
हा, आणि आता इलेक्शन बी जवळ आले, थोडं लक्ष राहू द्या. आपल्या वार्डाचा विकास आपलाच माणूस करू शकतो, हे ध्यानात ठेवायचं. हा चला येऊ का मी?
आमचं तेवढं नळ बसवून द्या मग सरपंच झाल्यावर.
अहो निवडून तर द्या, सोन्याचा बसून देतो.
नाश्ता चालला काय?
हा, खाल्लं का?
कुणी आणले, पाठवून दिले काय?
नाही हो, शामरावने आणून दिले.
मग
त्यांना माहिती मला लय आवडताना. काहीतरी म्हणत होते भाऊ, त्यांना इलेक्शनला उभं राहायचंय. मग मला म्हणे तोंड गोड करतो म्हणे मी सगळ्यांचं.
कोणला?
लय जणांना वाटणार होते आज.
कोण श्याम्या?
हा
उभा राहायच्या आधी तोंड गोड करीतो.
हा,
शुभ शकून घ्यायला आला असन तुझ्याकडे.
म्हणजे
आता तू तर माघार घेतली, मान राखला सदाभाऊचा.
हा हा.
ह्यो मान मोडायला डोकं देतो काय आता?
नाही हो, तुम्हाला माहिती का, ते जर निवडून आले ना लय भारी काम होईल माहिती का.
हा का?
खा ना.
लाडूत फिरली का? खाऊ नको, जरा जपून खा. कसं आहे, तुला दुसऱ्याच्या हातचं जादा गोड लागत, जरा गोड कमी खायचं, तब्येतीला चांगलं असतं. आपला तेजा एकदम स्लिम झालाय, गोड बंद केलंय.
सदा भाऊ, दुसरा जातचं गोड लागत म्हणजे त्यांनी आणून दिले म्हणून मी खाते, ते पण त्यांनी त्यांच्या कामासाठी आणून दिले आणि त्यांना माहिती मला गोड आवडतं.
हा
मी का त्यांना मागायला गेले होते का?
नाही नाही, तुला मागायला नाही, तू इथं बसली ना एक वेळेस कढई भरण लय आणून देते न गोड, पण कोणाच्या हातचं खावा आणि काय खावा, आपल्या मनाला जरा विचारा.
हा
सदाभाऊचं आयुष्य गेलंय आणि ते उभा राहतो काय? खा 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 खा.
सदा भाऊ आता सुधारले रे तुम्ही, मला डबेच घेऊन येत होते. जा.
अरे ती समाजसेवा होती, मेवा नव्हतं मागत त्याच्या बदली मी.
हा, मी आणतो माग.
जपून खा.
हा.
स्मार्ट. अय तेजस, अरे इकडे इकडे,
अरे काय म्हणा शामराव,
काय चाललंय?
काय चाललं रे निवांत?
होय, बर बर बरं झालं आला तू.
हा का काय मिठाई?
हे घे मोतीचूर लाडू आहेत.
अहो पण आज काय वाढदिवस आहे काय शामराव?
अरे वाढदिवस नाही रे, असेच आपल्या गावकऱ्यांना थोडस कसं आहे, आता इलेक्शन जवळ आले, त्याच्यामुळे थोडं जरा खुश करायचं आपल्या मतदारांना, बरोबर आहे की नाही?
हा हा असं आहे का? बर शामराव, सगळं लक्ष तुमच्यावरच आहे.
लक्ष राहू दे. तू कसं आहे, <laughs> कसं आहे, आपल्या गावाला चांगले शिकलेले लोक पाहिजेत राजकारणात, खरं आहे की नाही?
हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, 100%, 100%.
कवर तू ना घोडं सांभाळायचे सांग बरं. आता तुमच्यासारख्या म्हणजे मी तर म्हणन की पुढच्या पंचवार्षिकला माझ्या जागेवर मी तुलाच पुढे घेणार आहे.
शामराव, हे काम तुमचं आहे, आमचं नाही आहे.
आता कसं तुम्ही बी सांभाळलं पाहिजे पुढं, खरं आहे की नाही? तुमची बी आम्हाला साथ लागली पाहिजे ना आधुनिकतेची.
बरोबर आहे.
मग
पण मी काय म्हणतो, मलाच वाटलं की बाकी दिलंय कोणाला.
सगळ्या गावाला टेन्शन घेऊ नको तू, मजा कर.
अरे आज खुश दिसताय शामराव. हा चला आलोच मी, लक्ष आहे तुमच्याकडे.
हा ये. हा
भारी लागलंय.
काय चाललंय रुपा?
सदाभाऊ तुम्ही?
नाश्ता चालला काय?
असला नाश्ता असतोय लाडू.
मग चकना आणला होता का काय जालूनी? उरलेला पण गोडाचा चकना कस काय रोपा?
अहो नाही, खायचं का तुम्हाला थोडा?
मग नाही नाही.
अहो लय भारी आहे काय का म्हणून आपले श्यामभाऊजी नाहीत का, त्यांनी आणून दिलंय मला.
हा
कसले भारी.
आणून दिला घरोघरी वाटीतो का काय, का दुकानात दिला?
नाही हो, विकत नाही दिला, घरी येऊन मला सांगून गेले, रुपाताई हा बॉक्स तुमच्यासाठी.
मग
आणि मग मी त्यातले खाल्ले. लय काय का म्हणा ना, श्याम भाऊजी सारखा माणूसच नाही अख्ख्या गावामध्ये. कोण द्यायला लागले हो आजकाल फुकाट, रुपया कुणाला देऊ वाटत नाही, पण त्यांनी चांगले 150-200 रुपयाचे लाडू असतील, फुकाट दिलं फुकाट खायला.
वाढदिवस आहे का काय त्याचा आहे का त्याच्या बायकोचा आहे?
नाही नाही कुणाचा.
मग
अहो ते म्हणत होते फक्त नाही का ते सरपंचाचं इलेक्शन आले ना, थोडं लक्ष राहू द्या, आपल्याला लक्ष द्यायला काय खायला मिळतंय, बस झालं.
हा हा 6 लाडू शामराव एकदम भारी माणूस. वा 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 वा. खा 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 खा.
हम्म
चकना आहे ना, चकना बी खात असतो त्यो, आणि जालू भाऊ त्यो बी खात जा, त्याच्यासारखा माणूस नाही.
हम्म
खा.
हम्म.
खायला तेजे बी लाडू खातोय. श्यामीने सगळं गाव बेतावलेलं दिसतंय. चला, जेवलं नाही काय घरी?
का हो? मला बघूया ना.
मोतीचूरचे लाडू कोणी दिले तुला?
मग अहो शामरावांनी दिलेत.
शामरावने?
हा.
म्हणजे डायरेक्ट लाडू दिले?
चला काय ते म्हणले फक्त लक्ष राहू द्या, आणि मिठाई वाटला अख्ख्या गावात त्यांनी.
काय लक्ष राहू द्या कोणावर,
हा. कोणावर माहिती त्यांच्यावर कोणावर
त्याच्यावर काय लक्ष द्यायचं? सगळं गावात त्यांनी फार वाटोळं केलं आणि त्याच्यावर काय लक्ष द्यायचं? लक्ष ठेवा, दारात उभं करू नका. लाडू कुठून आणले, कसे आणले, काय विचारपूस केली?
विचारलं, ते म्हणले दुकानातून आणले आत्ता.
दुकानातून फक्त हे बॉक्स आणलेत.
मग
लाडूला असं पांढरं पांढरं होतं काय? तूप थिजलं काय त्याचं? एवढं गरम माणसाला घाम येतोय नाही तर पांढरं पांढरं काय ती?
अहो आता ते, अहो ते पॅकेजिंग मुळे झालं असेल ना, पॅक असल्यामुळं.
पॅकेजिंग मुळे झाले, पण ते खोक्यातल्या पॅकेजिंग मुळे नाही झाले तेजस.
म्हणजे
त्याच्या आज्या सासऱ्याचा धावा होता, त्याला लाडू बनवले होते. ते 4-5 दिवस आधी बनवले. याला 13व्याला पाहुणं म्हणून बोलावले. तोवर भुरा लागला होता, त्यांनी घातले होते पत्र्यावर वाळू. ह्यो म्हणला आता इथंच कुत्र्याला मांजराला खाऊ घालूस तर मी खाऊ घालू तर गावात. हे आणले.
काय?
अरे कोणी आणले खाताच्या भरून लाडू.
हो अहो काही बोलता काय तुम्ही? चांगला लाडू काय ना काय बुटू त्यांच्याबद्दल काहीतरी
काही नका उठो आता. मोतीचूर मोतीचूर चुरू चुरू खाशीन, थोड्या वेळाने पुरू पुरू आवाज येईन. पाणी आणि आवाज एकदम बरोबर बाहेर.
काय बोल तुम्ही?
आता फक्त तोंडाची चव गेली, थोड्या वेळाने सगळी चव जाणार आहे. बघा बघा, खा खा खा. मोतीचूर आहे ना, चांगला दुधात चुरून खा.
काय होईल? नाही, ते म्हणजे जरा सॉफ्ट होईल ना आणखीन. बुरशीचे लाडू, बुरशीचे लाडू नवीन प्रकार आहे बाबा. मोतीचूर लाडू, कुठं बेसन पिठाचे लाडू, गऱ्याचे लाडू, हे बुरशीचे लाडू आहे. का शिकला तेवढा मोठला.
आईला शामरावचे.
Sugandha, ए Sugandha आहे का घरात?
काय हो सदा भाऊ, तुम्हाला खायचे का लाडू? संपले बर का.
लाडू मला नको, माझी बायको आहे ना, गावरान तुपातच लाडू बनिती.
मग चालू झालं, चालू झालं यांचं वतनदार घराणं. बर मग तुम्ही ते गावरान तुपातलेच लाडू काय?
अरे ही त्वचा बघ तुकतुकीत गावरान तुपाची दिसत, सांगायचं कशाला, पण तुम्हाला सांगावं लागत, ज्याला गावरान तुपच माहित नाही. 5 लिटर दूध, 6 लिटर पाणी, चहा, तुम्हाला त्याच्यावर तुप येणार नाही, साय येणार नाही, पण तो या भल्यासाठी आलोय, ती मुख्य राहिले सांगायचं.
काय सांगा काय?
सामान लाडू आणले ना, कोणत्याच हॉटेलमधून आणले नव्हते.
हा, मग कुठून आणले?
त्याचा आजा सासरा वारला.
मला कसं माहित नाही.
तू काय भाऊबंदकी त्याची का त्याची मेवणी धाकटी, तुला सांगायला हे दहावीन माहिती हे सांगत असतो का तुला? भंडारदरा कुठं कुठं कुठलं सांग ना.
बरं सांगा पुढं.
हा, ते दहावीला गेला, लाडू खाऊन आला.
हा हा
तुला त्यावेळी काही लाडू आणले नाही. परत 13व्याला बोलावलं होतं पाहुणं म्हणून, 13 जण जीव घालायचे, त्याच्यात ह्यो होता 13वा कावळा, ह्यो गेला.
हा हा.
तर ते दहावीचे लाडू ठेवले असे, वातावरण असे दमट, सगळा बोरा लागलेला. त्यांनी ठेवले होते घराच्या पत्र्यावर वाळायला.
अय्यो.
बोरा खराब व्हावा म्हणून अशा भावनेने याची गेली नजर. गोणीत आणले खोराकाच्या, राहुरीला गेला, बॉक्स आणले मोकळे लाडूचे. ते दुकानदाराचे लाडू नाहीत, हे दहावीचे लाडू बॉक्समध्ये घातले आणि खाऊ घातले. बोरा आहे थोडं बघ माळमाळ झाले, बोट घाल काढून टाक, नाहीतर दवाखाना पक्का. बघा तुमच्या हिताकरता सांगायला आलोय. रुपा, हे रुपा,
हो सदा भाऊ तुम्ही?
झाला का खाऊन चाकणा आपलं ते लाडू?
हा, चार खाल्ले आणि एक त्यांना ठेवलाय.
त्यांना म्हणजे जालू भाऊला.
हा.
बरं झालं त्याला एकच ठेवला, दवाखान्यात न्यायला त्याला गाडी तरी नीट चालवता आली पाहिजे ना. तुला तर त्याला असं कौळ मारूनच बसावं लागणार आहे.
का बरं? आणि आम्ही कशाला दवाखान्यात जाऊ?
अग ते लाडू आहेत ना, बोरा आलेले लाडू होते.
काय?
श्याम्याचा आजा सासरा वारला, दहाव्याचे लाडू उरले, त्याला लागला भोरा, त्यांनी 13व्याला गेला, आणले गोणीत भरून आणि दिले तुम्हाला खोक्यात घालून. मिठाई खोक्यावर नाव मिठाई, तुला वाटलं खरंच मिठाई पावली आणि मिठाई खाल्ली. तसं काही नाही, मिठाई मिठाई नाही, ते दहाव्याचे लाडू होते. आज हे 15वा दिवस, दहाव्याच्या आधी 3 दिवस बनवलेले असतील, 7-8 दिवसाचे लाडू आहेत. आता आहे ना जालूला बोलवत, एक खाऊ घाल नाहीतर घालू नको, पण दवाखान्यात जायची तयारी ठेवा. बघा तब्येतीला जपा.
अयो मला तर उमचळायला लागलं बाबा.
काय ग,
हो सुगंधाताई, काय झालं?
काय ग,
काय झालं तुम्हाला?
असं डोकं ते दुखतंय ना, असं असं वाटतंय की असं एकदम हे होऊ लागलं मला.
तुम्हाला पण?
तुम्हाला पण म्हणजे?
तुम्ही पण लाडू खाल्ले का श्यामभाऊजीने दिलेले?
हा, म्हणजे तुला पण दिले होते का लाडू?
अहो मी हा, अहो मला तर नुसतं उमळ दाबळ लय कस तरी व्हायला लागलं. हे काय सांगू तुम्हाला.
मला पण. काय सांगू तुला, कुठं
चला आपण जाऊ त्यांच्याकडं. अहो त्यांचं बघू द्या ना काय कुठाना चाललाय ते कळायला पाहिजे. चला सगळ्यांनाच घेऊन जाऊ.
चाल, सगळ्यांना घेऊन जाऊ.
हो शामराव,
अरे सगळे जमून आले, काय भानगडे?
बाहेर आहे, बाहेर आहे.
या साहेब बाहेर या.
हा कोणते लाडू खाऊ घातले तुम्ही? तुम्हाला वाटलं पाहिजे काहीतरी.
लाज वाटते का? बुरशे लाडू खाऊ घातले आम्हाला, ते मी दहाव्याचे.
बुरशी आलेले?
हा
अहो deputy म्हणत असते तुम्ही दिलेलं ठेवून होतं तुमच्या विश्वास ठेवला राव, तस तरी उरायलं मला.
अरे हो, अरे हॉटेलला ऑर्डर देऊन स्पेशल मोतीचूरचे लाडू बनवून घेतले तुम्ही.
अरे कशाला बाता मारता शामराव विनाकारण?
हा,
अहो तेजस भाऊ मी स्वतः खाल्ले, मला काय झालं नाही, तुम्हाला कसं काय झालं?
हा?
अहो उलट्या व्हायच्या वेळा आली आता आमच्यावरती.
अहो, रात्रभर झोप नाही, सकाळी झोपले 6 वाजता.
अहो सकाळपासून 4 वेळ डोकं भिंतीवर आदळून झालं तरी मग डोकं अजून थांबलं नाही.
खरं सांग.
काय होतं ते लाडू? एवढे बुरशे लाडू पर पत्र्यावर वाळू घालेल का?
तरी मी म्हणलं शामरावनं एवढं कुठून आलं की फार लाडू वाटतायत सगळ्याला.
ऐगो,
अरे तेजस नाही बाबा, चांगलेच लाडू होते ते, मी स्वतः हॉटेलमधून बनवून घेतले ते लाडू.
अरे बाबा माझ्या घरी किराणा आणून देता, आता 100 रुपये एक्स्ट्रा घेता. हे बाबांनी कधी कोणाला फुकट खाऊ घालाव तरी?
अहो ते बी मोतीचूरचे लाडू.
हा
अरे
इथं deputy मला धावताना न्यायला नाही ना, आता तुम्ही न्या मला धावताना.
बापरे तू
तुला कोण म्हणलं पत्र्यावर वाळू घातलेले लाडू होते? काय योग्य बोल आता.
हे बघा, तुम्हाला ना खाऊ घालायचं नसतं ना शामराव, तर तुम्ही मला असे लोकांच्या इथं ते दहाव्या बिव्याचे लाडू पत्रावर वाळू घातले नका खाऊ घालत जाऊ, मरण मी.
अरे नसन परवडत तर नका देऊ, चॉकलेट द्या साधं, कशाला
हा
अरे पण कुणाचा दाव आणि कुणाचं काय, कोण म्हणलं कोण तुम्हाला?
मोठ्यापणा करता?
तुमचा आजा सासरा वारलाय का नाही? तिकडे गेला होता का नाही तुम्ही दहाव्याला?
हा
मग
मग गेलो होतो मी.
हा मग
म्हणजे खरंच बोलले सदा भाऊ, खरंच बोलले.
हा खरंच बोलले.
सदा भाऊ,
अहो सदाभाऊ खरं
हा
सदा,
सदा भाऊनी सांगितलं म्हणून आम्हाला कळालं ते बुरशी येल होते. आम्ही म्हटलं बाई माझं एवढं डोकं दुखू राहिलं, पोटात कळा राहिला, गोळे उठले, हिचे बी हातपाय गळाले उलटे करू करू.
अरे सदा भाऊ कुठं आलते माय आज साताऱ्याच्या दहाव्याला, तिथं गुलाबजामू गेले होते. चल बरं तू त्यांच्याकडे, उघड डोक्याला ताण द्यायला माझ्या.
काही तर कारण सांगू नका आम्हाला.
अरे काय कारण म्हणजे मोतीचूर लाडू केलेच नाही दहाव्याला, तर कसं काय दाबी तुम्हाला देईन मी आणून देईन.
अहो, दुकान लावायचं का?
अच्छा तू काय असं गडबडीन ते राहतो तू डोक्यात माय. चला पटकन,
हो काय काय भरले कळा मला काही.
चला पटकन तुम्ही बघा इथं दात चोकरी बसले. हा सदा भाऊ तुम्ही केव्हा आलते माझ्या पाव दाव्याला?
म्हणत तो पाहुणे धावायला.
हा
ते आले होते असं नाही म्हटले. मलाही सांगा सदा भाऊ, तुम्ही काय म्हटले?
अरे तसं नाही, म्हणजे आले तुम्ही त्यांनी केव्हा पाहिले मी पत्र्यावर वाळू घातलेले लाडू भरलेले बुरशी आलेले.
त्यांना माहित असल्याशिवाय बोलले का ते आम्हाला?
मग
तुम्ही काय म्हटले आम्हाला? ते लाडू काय ते दहाव्याचे होते म्हणे, आणि ते
हा
अरे बुरशी बुरशी लागलेले.
पत्र्यावर वाळू घातलेले होते. मग
अरे तो त्या आज सासऱ्या धावा नव्हता का?
हा होता ना मग, पण तिथं कुठं मोतीचूर लाडू होते, गुलाबजामुची पंगत होती.
मग
आणि तुम्ही गावाला दहाव्याला सांगा बरं.
अय, मी आलो होतो, तू तिकडे ते कावळा शिवायचा तिकडे पिंडात तिकडे होता, तू जावई ना जावई, तू शिवाय त्या म्हाताऱ्याला कावळा शिवला नसता. मला जरा घाई होती, मी आलो पहिल्या पंक्तीला बसलो.
बघा,
अगं जेवलेच नाही ते, त्यांना माहीतच नाही गुलाबजांबू होते. सांगा ना खरं, कायला गावात पसरीचं विनाकारण मग खोटं.
अरे आता मला काय माहिती गुलाबजाम होते, तू आता
बघ आहे का,
अहो, तुम्ही तर म्हटले तर त्यांचे होते ते मोतीचूरचे लाडू म्हणून.
अरे धावा धावा होता का नाही?
धावा होता, सगळं झालं, जेव बी घातलं. आणि हे मोतीचूर लाडू मी इथं राहुरीला हॉटेलला ऑर्डर देऊन बनवून घेतली सदा भाऊ.
काय गॅरंटी त्याची?
<laughs>
काय प्रूफ द्या.
एक काम करा,
गॅरंटी
शंका शंका
बॉक्स आहे ना तुमच्याकडं, फोन लावून विचारा ना शामराव लाडू नेले की नाही
हा मग
अरे
शामराव,
इथून, सोपं आहे ना.
बॉक्स नवीनच आहे.
ए लाडू लाडू तो एकात आणले असते याच्याबद्दल मला शंका आहे.
ऐका ऐका
हा नाही
ऐका,
म्हणजे
अगं पण मला सांगा, एखाद्या बाहेरगावचा माणूस आला आणि गावात चोरी करायच्या उद्देशाने शिरला, त्याच्यात तिने गुंगीचं औषध टाकलं आणि तुम्हाला दिलं आणि तुम्ही खाल्लं, काय होईन?
हा हा हा,
म्हणून मी तुम्हाला असं सांगत होती, लिटमस टेस्ट होती तेजस.
ही एकदम.
बस म्हणजे सगळ्या टेस्ट आमच्यावरच करा.
अरे हा
पण मला काय म्हणायचं, तुम्ही आम्हाला यांच्याबद्दल खोटं का बरं सांगितलं मग?
हा
खोटं नाही, त्याला अर्ध सत्य म्हणतात. दहावा आहे ही बरोबर, आता दहाव्याला मी लाडू खाल्ले ही बरोबर, माझ्या टायमाला बुंदी ते गुलाबजांबू संपले असते म्हणून 2-4 किलो लाडू आणले असते. मी आणले तेच वाळलेले लाडू यांनी
अहो सदा भाऊ, पण असं पूर्ण माहितीशिवाय नका ना बोलत जाऊ.
नाही.
आता कळलं ना तुम्हाला, हे लाडू चांगले होते, चांगल्या मनाने आणि चांगल्या हॉटेलमधून बनवून तुम्हाला दिले, कळलं का?
मला तर पाक तुम्ही हॉस्पिटलमध्येच ऍडमिट करायला लावला होता. आ?
अरे चांगल्या रूपा, तुझ्या रूपावर परिणाम होऊ नये म्हणलं आता उलट बिलट.
मला तर कोण सांगत होते फुकट खाल्लं असं करत, तुला फुकट खायला भेटल्यावर काही खाती.
ए तुला ते तेजसला बघ, शुगर कमी केले, कशी फिगर झाली त्याची.
त्या तेजसला लग्न करायचंय, मला काय लग्न करायचंय का?
अहो जाऊ द्या, कुठं
नाही पण तरी
अरे
ह्यांच्या नादी लागतात, चला आपलं.
चला घरी.
तरी पण
मग त्याच्यामुळे खाऊ दिले नाही काय आम्हाला? का पोटात तुमचं दुखलं?
बर तेवढा अजून एखादा बॉक्स राहिला असेल तर.
नाही जा जा जा. हा हिला दे, हिला खाऱ्या लाडूचा पोहोच कर, म्हणजे झालं हे
थांबा येतो.
ये ये ये.
दोघं खातेन.
का हो सदा भाऊ, हा काय गरज होती अशी करायची कुटाणा?
हा अरे कुटाणा करायची नाही तुला, हे कुटाणा सांगितलं कोणी? भले भले आले आणि मला लोंबून गेले, कोणाला मी पडलो नाही. तू वार्डात तयारी चालू केली, मला सरपंच की लढायची.
अहो सदा भाऊ, तुमच्याच पॅनलमधून मला फॉर्म भरायचा आहे म्हणून मी तयारी चालू केली. म्हणलं दिवाळी जवळ आली, इलेक्शन जवळ आले, चला गोड तोंड करावं आणि त्या निमित्ताने सांगावं सगळ्याला की द्या बाबा लक्ष माझ्याकडं. तुम्ही मला मागं म्हणले भावकी आहे आपली, माझ्याच खांद्यावर जायचंय, मलाच मिशा काढायच्यात, बरोबर आहे की नाही?
हा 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 तसं काढलेत मी, पण परत काढावं लागत यांना.
हा हा, त्याच्यामुळं मग मी म्हणलं कशाला deputy च्या मागं लागायचं, आपल्या घरचा माणूस असताना आपण इकडे तिकडे काय लागू हे करायचं, म्हणून मी तयारी चालू केली.
अरे पण मला याची कल्पना द्यायची ना, सगळ्या गावात लाडू वाटितो, माझ्यापर्यंत लाडू नाही, माझ्या आड आड लाडू वाटितो.
आता तुम्ही आपले घरचे माणसं पक्षश्रेष्ठी म्हणलो, कशाला डबल खर्च करायचा म्हणलं, गाव खुश करायचं, तुम्ही तर आपलेच माणसं आहेत.
अरे पण पक्षश्रेष्ठीला विचारात घेना, ही पक्षशिस्त नाही म्हणत याला, आधी विचार घ्यायचा पक्षश्रेष्ठींचा, असं असं करू का, मग वाटायचे होते. आपण आहे ना सगळं पक्षाच्या वतीनं आपण एकत्रित खर्च करणार आहे, असं धोरण आहे माझं.
असं आहे होय.
हा.
काय नाही मग सदाभाऊ, फक्त 4000 रुपये झालेत लाडूचे, तेवढे मान्य करा, मंजूर करा, द्या.
हा.
आजपासून तुमचंच सगळं.
अहो पण ही पक्षाच्या ब्युरो कमिटीत वरची कमिटी असती, तुला नाही समजायचं, मोठं आहे ती वर नाही, पण त्या कमिटीत ठरलं पाहिजे असं असं लाडू, मग ते शामराव वाटणार, मग खर्च मंजूर होतो.
हा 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 आता
आता तू व्यक्तिगत वाटलेत पण बरोबर राहा, नाहीतर आज लाडू वाटायच्या टायमाला सदा भाऊ आणि उद्या गुलाबजांबू जर राहिलेच पाहुण्यांची शिल्लक पाकातले तर deputy तस काही करू नको.
नाही हो सदा भाऊ, लागलं तर एक आहे ना बॉक्स तुमच्या बी घरी पाठवतो, बस का, आपण लक्ष राहू द्या तुमचंच माझ्यावर आता.
नक्की लक्ष आहे माझं.
हा
आता गार किती फिरली सगळ्या वार्डातल्या माणूस ना माणूस लक्ष आहे.
हा, माझंही एकच लक्ष, तुमचाच पक्ष.
आ
येऊ का?
अरे वा वा वा, ये ये.